नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण सी फूड स्पेशल paplet fry कसा करायचा हे पाहणार आहोत. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरू करूयात. इथे मी अर्धा किलो पापलेट घेतलेले आहेत. याला मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. यात आता मी एक लिंबूचा रस पिळत आहे आणि हाताच्या साहाय्याने याला मस्तपैकी चोळून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी ते अर्धा वाटी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर, 2 ते 3 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव वाटी fish fry masala, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबू पिळून घेत आहे मी यात. आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचं दाटसर मिश्रण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं होतं. आता हे बनवलेलं मिश्रण आपल्याला माशाला लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही माशाला हे मिश्रण लावून घ्या. जिथे जिथे असे कापलेले होल दिसत आहेत तिथे तिथे आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे, म्हणजे मासा खाताना एकदम टेस्टी लागतो. हे बघा, मी आतपर्यंत हे मिश्रण भरून घेत आहे. अशाच प्रकारे सर्व माशांना हे मिश्रण लावून घ्यायचं आहे.
सर्व माशांना हे मिश्रण मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. एका प्लेटमध्ये इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाववाटी घेतलं होतं. इथे मी बारीक साईजचा रवा घेतला आहे, तो पण मी पाववाटी घेतला आहे. 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर, fish fry masala, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर 2 ते 3 चमचे घेतलेली आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मिक्स झालं पाहिजे. आता हे मसाला भरून ठेवलेले मासे तयार ड्राय मिश्रणामध्ये टॅप करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे टॅप करून घ्यायचे आहेत आपल्याला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कोरडा मसाला आपल्याला माशाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मासा खात्या वेळेस छान कुरकुरीत लागतो. अशा प्रकारे सर्व माशांना आपण हे लावून घेऊयात. एका कढईमध्ये मी मासे फ्राय करण्यासाठी थोडं तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. मासे आपल्याला शालो फ्राय करायचे आहे, डीप फ्राय नाही करायचे. हे बघा, एक मासा मी तेलात सोडलेला आहे. आता याला लगेचच नाही पलटायचं, 1-2 मिनिटे आपल्याला असंच ठेवायचं आहे. 1-2 मिनिटे झाल्यानंतर मी माशाला पलटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे हा खरपूस एक साईड भाजला गेला आहे. याची मी दुसरी साईड पण बदलून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मासा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आपला मासा भाजलेला आहे आणि मी आता एका टिश्यू पेपरवरती हा मासा काढून घेतला आहे. अशा प्रकारे आपण दुसरा देखील मासा फ्राय करून घेऊया.
फिश आपण ज्यावेळेस फ्राय करत असतो त्यावेळेस अजिबात गडबड करायची नाही. हळूवारपणे हे मासे आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे खात्यावेळेस खरपूस आणि छान लागतात. एकदम टेस्टी हे मासे बनून तयार होत आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, तयार आहे आपला paplet fish fry. Recipe आवडल्यास रेसिपीला लाईक करायला विसरू नका.